अग्निशस्त्र, गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतूससह एक मॅगझिन, दोन आरोपींना अटक. दिनांक 22/9/2024 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चौधरी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम नामे सिद्धार्थ भालेराव व अनिरुद्ध ठाकूर, दोन्ही राहणार मुक्ताईनगर, हे अग्निशस्त्र घेऊन वरणगावकडून मुक्ताईनगरकडे जाणाऱ्या रोडवर हॉटेल चायलाच्या पुढे ऑर्डनन्स फॅक्टरीकडे जाणाऱ्या रोडवरील फाट्यावर दहशत माजवीत आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक रामदास गांगुर्डे, police head constable Yasin Pinjari, police head constable Premchand Sapkale, police constable Manoj Maske, police constable Ishwar Tayde, सर्व नेमणूक वरणगाव पोलीस स्टेशन अशांनी सदर ठिकाणी जाऊन बातमीप्रमाणे दोन इसम हे संशयरित्या सदर ठिकाणी दिसून आले. सदर इसमावर अचानक छापा टाकून दोन इसमांना जागीच पकडले असता त्यांचे नावे विचारले असता सिद्धार्थ संतोष भालेराव वय वर्ष 33, अनिरुद्ध कैलास ठाकूर वय वर्ष 20, दोन्ही राहणार मुक्ताईनगर असे असून त्यांची अंगझडती घेतली असता एक गावठी पिस्टल व एक मॅगझिन दोन जिवंत काडतुसासह मिळून आला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वरणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चौधरी, पोलीस उपनिरीक्षक रामदास गांगुर्डे, police head constable Yasin Pinjari, police head constable Premchand Sapkale, police constable Manoj Maske, police constable Ishwar Tayde, police constable Bhushan Mali, police constable Gopichand Sonone, police constable Sahebrao Koli, सर्व नेमणूक वरणगाव पोलीस स्टेशन अशांनी ही कारवाई केली आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.